नमस्कार, मी Yogesh Bhagwat, नाते महाड, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. या भूमंडळाची ठाई, धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आज पुन्हा एकदा आपण आहोत. हे सार्थ असं वर्णन महाराजांचं केलं समर्थ रामदास स्वामी यांनी. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रभरात, भारतभरात आणि विशेषतः कोकणामध्ये तर गडकिल्ले बनवण्याची खूप उज्ज्वल अशी परंपरा आहे. हीच परंपरा पुढे नेत आज आपण महाड तालुक्यातील, रायगड जिल्हा, महाड तालुका, लाडवली गावात आलेलो आहोत. यश कांबळे असे आपल्यासमोर स्पर्धक आहेत, शिवभक्त आहेत, त्यांनी किल्ला बनवलेला आहे, त्याची आपण माहिती घेऊया. यश, काय सांगा?
नमस्कार, मी यश कांबळे. मी यावर्षी पुरंदर हा किल्ला बनवला आहे. तर पुरंदर नुसता पुरंदर नाही बनवलेला, तर पुरंदरच्या इथं जी मोठी लढाई झाली होती, आजपर्यंतचा जो मोठा सगळ्यात मोठा इतिहास आहे, ज्या कारणाने मुरारबाजींना पुरंदरचे काळे भैरव म्हणतात, ती लढाई मी इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा आहे पुरंदरगड आणि तो आहे वज्रगड. आता वज्रगड का, तर वज्रगड ह्या लढाईमध्ये खूपच इम्पॉर्टंट तिथला विषय होता, म्हणून वज्रगड बनवणं हा मॅन्डेटरी होता. तर हा आहे पुरंदर. पुरंदरचं तुम्ही बघाल तर तिथं आहे भैरवखिंड. भैरवखिंड झाल्यावरती हा काळा आणि पांढरा बुरुज, तर हे पुरंदरचे खूप इम्पॉर्टंट बुरुज होते. त्यानंतर तुम्ही गेलाल तर मुखी तलाव आहे, पुरंदरेश्वराचं मंदिर आहे.
वा.
नंतर बालेकिल्ला. हा बालेकिल्ला खूप आपल्या पुढं इतिहासामध्ये खूपच हा अजरामर झाला.
वा.
हा बालेकिल्ला आहे. तर तिथून तुम्ही खाली आलात तर तुम्हाला इथं बघायला भेटेल की जी लढाई झाली होती, तर ती लढाई झाली होती दिलेर खान पठाण आणि मुरारबाजींच्या ह्यांच्या दोघांमध्ये.
अच्छा.
तर ती लढाई जर तुम्ही बघितली तर मुघलांचं सैन्य तेव्हा होतं 50 ते 60 हजार आणि मुरारबाजींकडे जेमतेम होते 700 मावळे.
बरं.
तर त्या 700 मावळ्यांना घेऊन मुरारबाजींनी त्या गडावरचा सगळा जो लोंढा होता मुघलांचा, तो सगळा खाली मेन लढाईमध्ये आणला होता. आणि तिथं त्यांची लढाई जी झाली ती तर मग इतिहासाला नोंद घ्यावीशीच लढाई होती. तर तुम्ही इथं बघाल तर हे मुरारबाजी देशपांडे आहेत. त्यांना आपण नुसतं काय आपण हे नाही केलेलं की मावळे आणले आणि ते ठेवले. तर त्यांना जसं डिटेल आपण पुतळा बघतो जो पुरंदराच्या खाली, तर त्या हिशोबाने त्यांना डिटेलिंग केले आपण.
ठीक आहे. मुरारबाजी म्हणजे अतिशय योग्य शब्द, चपखल शब्द याने वापरला की पुरंदरचे काळभैरव, जिवंत वीरतर लढले लढले नवल काय ते घडले, आणि धडा वेगळे शिर झाल्यावर अवघे धड हे लढले. मुरारबाजी नाव तयांचे, अमरकथा ही त्यांची, आणि पहा चाळूनी पाने पाने अमुच्या इतिहासाची, वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजिते दात जातही अमुचे, पहा चाळूनी पाने पाने अमुच्या इतिहासाची. असं मुरारबाजींविषयी यथार्थ काव्य आहे. तर ही जी लढाई दाखवलेत, अतिशय उत्तम किल्ला तुम्ही सादर केलाय. मला या आत्ता तुम्ही विचार कराल की व्हिडिओ करत करत असताना या शिवभक्तांनी मुरारबाजींना हातात का घेतलंय, तर त्याच्या मागे त्यांची एक उत्तम अशी क्रिएटिव्हिटी आहे. त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया काय तुम्ही याच्यात विशेषतः वेगळे पण काय केलंय.
तर आपण दरवर्षी जेव्हा बाजारामध्ये जातो, आपण मावळे घेण्यासाठी जातो, जेव्हा आपण किल्ला बनवतो त्यांना आपण मावळे घेण्यासाठी जातो, तर ते मावळे आपल्याला त्या योग्य भेटत नाहीत. म्हणजे जसा तो आपल्याला दाखवायचा असतो मावळा त्या हिशोबाने भेटत नाही. तर मी याच्यावरती सोल्युशन काय काढला की भले आपल्याला बाजारामध्ये तसे मावळे भेटत नसावेत, पण मी घरी माझी क्रिएटिव्हिटी वापरून त्या मावळ्यांना जसे ते इतिहासातले कॅरेक्टर आपण दाखवतोय, जशा त्या भूमिका आहेत त्या हिशोबानेच त्यांना मी बनवण्याचा, त्यांना घडवणार माझ्या हिशोबाने, जितकं मला जमेल तितकं.
बरोबर बरोबर आहे, ठीक आहे.
तर
आता या तलवारींची काय विशेषता आहे?
आता ही तलवारी जर तुम्ही बघाल तर ह्या तलवारी नुसत्या तुम्ही अशा तलवारी जर बघितल्यात तर ह्या नुसत्या तलवारी नाहीत, तर निघतायत पण, आणि तलवारी म्हणून तलवारी नाहीत, तर ही महाराजांची धोप आहे.
काय काय? ओ, या निघतायत.
ही धोप आहे. नंतर मुरारबाजींच्या दुसऱ्या हातामध्ये खंडा आहे.
अच्छा,
खंडा जर तलवार बघाल तर ती त्या युद्धामध्ये वापरण्यात आली होती, म्हणून मी खंडा बनवली. तर ही खंडा आहे,
वा, खंडा आहे, ही धोप आहे.
धोप आहे.
अजून या दोनच तलवारी आहेत का अजून काही तलवारी बनवलेल्या आहेत?
अजून पण आहेत बऱ्याचशा.
मग
त्यांचा पगडी नाही दाखवली.
हा सगळा तलवारींचा साठा आहे आणि हा तुम्ही बनवलाय?
तलवारींचा साठा आहे. हो, मी स्वतःच घरी बनवलं.
कशापासून बनवलाय हा?
हा मी सगळ्या जो आपला आपण जे आईस्क्रीम खातो त्या ज्या ज्या कांड्या असतात लाकडाच्या त्यांच्यापासून बनवलं.
अच्छा, हां हां, हो, जबरदस्त.
हे बघाल तर ही अजून एक दुसरी धोप आहे,
आणखी एक धोप आहे आणि ही धोप जी आहे ती या हातामध्ये बसते.
आणखी एक धोप आहे. हातांमध्ये अडकतात त्या धोप.
ओके, म्हणजे कोणतीही तुम्ही धोप तलवार घेतली तरी हातात ती परफेक्ट फिटिंग आहे.
हा, तर ती मुरारजींच्या हातात बसते बरोबर.
हे पहा शिवभक्त हो, जर ही जी तलवार आहे त्या परफेक्ट फिटिंग आहे. आणि
हा त्यांचा फेटा.
ही जी पगडी आहे ही पगडी देखील रिमुवेबल आहे. पगडी त्याच्यामध्ये परफेक्ट बसते, ही देखील त्यानेच बनवलेली आहे. अशी उत्तम अशी पगडी त्याच्यामध्ये आपण पाहू शकाल. तर ही मला असं सुरुवातीला प्रथम दर्शनी बघताना वाटलं की हे रेडीमेड पुतळा आहे, परंतु हा रेडीमेड पुतळा नाही आहे मित्रांनो. तर त्यांनी त्यांची कलात्मकता वापरून, कल्पकता वापरून हे बनवलेलं आहे. व अजून कोणत्या कोणत्या तलवारी बनवल्या आहेत आपण?
अजून दुसरी एक गुर्ज हतियार आहे. तर जेव्हा जो गुर्ज चालवण्यामध्ये एक्सपर्ट असायचा त्याला गुर्जबदार म्हणायचे.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
तो महाराजांच्या इतिहासामध्ये गुर्जबदारांचं खूप मोठं योगदान होतं.
अच्छा, ओके, छान.
नंतर ही जी धोप आहे आपली तलवार, या धोप नुसती आपण तलवार धोप कधी उघडी नसते, तर ती महाराजांची तुम्ही बघितलं असाल तर ती नेहमी या म्यानेमध्ये असते.
अच्छा अच्छा
तर ही म्यान बनवणं ही गरजेचं होतं धोपसोबत.
अच्छा, ओके, हां,
तर ही म्यान आणि धोप
अच्छा, ओके. त्याला मॅन सुद्धा बनवलेले आहेत.
म्यान सुद्धा बनवली. आणि मागच्या वर्षी मी पन्हाळा बनवला होता, तर हा आहे त्या बाजीप्रभूंचा दानपट्टा.
अच्छा,
ह्या काही ढाली आहेत.
हे सगळं तुम्ही स्वतः बनवलेलं आहे?
हो.
वा. यासाठी तुम्हाला कोणाची मदत?
मदत माझा भाऊ अर्थ.
तुमचं व्हेरी गुड. ठीक आहे.
हा माझा भाऊ आहे अर्थ.
अच्छा अच्छा,
हा नसता तर मग काही माझं खरं नव्हतं, मी एवढं बनवू शकत नव्हतो.
व्हेरी गुड. काय करता तुम्ही?
मी इंजिनिअरिंग करतोय आणि हा दहावीत.
अच्छा, ओके. बघा, संपूर्ण महाराष्ट्रात आज हजारो लाखो किल्ले मुलं बनवत आहेत आणि बनवणारे सगळेच आहेत, परंतु यात 10% जे असे आहेत की तुमच्यासारखे आहेत की जे कल्पकता वापरत आहेत, क्रिएटिव्हिटी वापरत आहेत आणि जी आपली सृजनशक्ती आहे, सर्जनशक्ती, ती त्याच्यामध्ये अर्पण करतायत. आणि ही खरी शिवभक्ती आहे, आपल्याकडे जे काही टॅलेंट आहे ते दाखवणं. आता या लढाईमध्ये तुम्ही अजून एक काहीतरी विशेष केलं आहे, ते दाखवा बरं काय आहे ते.
अजून एक विशेष दाखवतो तुम्हाला अर्थ एक.
द्या इकडे.
तर आपल्याला माहीत आहे, तर आपल्याला इतिहास माहीत आहे. तर तो इतिहास असा आहे की दिलेर खान जेव्हा मुरारबाजींचा तो आवेश बघून घाबरला तर तो त्यांच्यासमोर जाण्याची हिंमत करत नव्हता. तर त्यांनी भ्याड नीती काय वापरली की आपण जाऊन आपल्या हत्तीवरती जाऊन बसावं आणि त्या हत्तीवरून त्यांनी शेवटी मुरारबाजीवरती हमला केला होता.
शॉर्ट शॉर्ट म्हणजे
तर हा हत्ती तुम्ही बघाल, हा हत्ती काय आपण बाजारातून नाही आणलेला, हा हत्ती आपण घरीच बनवलाय. आणि हा नुसता हत्तीचा पुतळा नसून हा हत्ती आपल्याला चालवता पण येतो.
दिलेर खान त्याच्यावर बसून आला.
वा,
तर इथं तुम्ही बघू शकता की दिलेर खान ते भाला हातात घेऊन हत्तीवरून तसंच पुढे पुढे येत होता.
अच्छा, हे देखील तुम्ही दाखवलेलं आहे.
हो,
वा, म्हणजे ही सगळी तुमची जी कल्पकता वापरून तुम्ही अतिशय उत्तम किल्ल्याचं सादरीकरण केलं आहे. आज मावळा प्रतिष्ठान रायगड आयोजित गड किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये आम्ही आज परीक्षण करायला आलो. सोबत माझ्या सर्व मावळे देखील आहेत आणि अतिशय उत्तम किल्ला तुम्ही बनवलात. तुम्हाला भविष्यातल्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्हाला उज्ज्वल यश मिळो आणि अशीच शिवभक्ती तुमची दृढ आणि वृद्धिंगत होत राहो. वंदे मातरम. जय शिवराय.
धन्यवाद.
हर हर महादेव.
धन्यवाद.
धन्यवाद.
ते ठेवा ना तिथे.
ते मसुदनी ते दाखव ना. शिव.
त्यांची तलवार एक.
मागच्या वर्षीचे मसुदनी ते दाखव.